आम्ही रोज कॉन्टॅक्टमध्ये तसे असतोच, पण साहजिकच आहे, हल्ली त्याला रोज मी फोन नाही करत, सुनीलला छळत असतो त्याच्या तब्येतीबद्दल. खूप दिवसापासून भेटायचं तर होतंच, आज भेट झाली, एकूण भेटून चांगलं वाटलं, बरं वाटलं.
कशी प्रकृती आता?
आहे आज खूप फ्रेश दिसलं मला सगळं.
पुन्हा एकदा राऊत आपल्या मैदानात दिसते.
येस, आणि नुसतेच नाही, तलवार घेऊन दिसतील.
नक्कीच अनेकांची धडकी भरणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
हो, बुम बुम.
काय मग गेलो ना आता तिकडेच ते सगळं काय ओवाळणी शिव्या बिव्या लावल्या.